वर्तमानपत्र वाचता वाचता अचानक झोप लागते.
थोडं चालल्यानंतर दम लागतो.
हं.
सर्वांनाच माहिती आहे की ही वाढत्या वयाची लक्षणं आहेत, पण खूप कमी लोकांना माहिती आहे त्यासोबत आलेली एकाकीपणाची कहाणी. आठवतात ते फक्त जुने किस्से, त्या हसणं, त्या गप्पा म्हणणारा पिळवटून टाकतात. ज्यांच्यासोबत असायचो, ज्यांच्यासोबत रडायचो, आज फक्त त्यांच्या आठवणी कोपऱ्यात उरल्यात. जे मित्र जवळ होते ते आता कुठेतरी दूर गेलेत. काही हे जे जगत सोडून गेलेत, काही आजारपणामुळे असहाय्य झाले आहेत. आता दिसतात ते फक्त मुलांचे चेहरे, पण त्यांना न बोलायला वेळ, ना बसून गप्पा मारायची फुरसत. आम्ही जाणतो तुमच्या या वेदनेची कहाणी, पण याला कधीही तुमची मानसिक समस्या बनू देऊ नका. लक्षात ठेवा, आयुष्य मिळालंय तर ते पूर्णपणे जगा. मन हलकं करण्यासाठी बोलणं गरजेचं आहे. हॅलो बोला, मन मोकळं करा. डायल करा चौदा चारशे सोळा. तुमचा मित्र TeleMANAS.